पहा, आज पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस 23 ऑगस्ट 2024 साजरा होणार आहे. तर या निमित्ताने माझे इयत्ता चौथी वर्गाचे विद्यार्थी पहा, ड्रॉइंग पेपरच्या मदतीने सर्वजण हे एक यान बनवत आहेत, यानाची प्रतिकृती तयार करत आहेत. पाहत आहोत आपण. पहा, विद्यार्थ्यांमध्ये या बालवयापासूनच एक वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी असे वेगवेगळे उपक्रम, कृती ह्या निश्चितच महत्त्वाच्या असतात. त्यांच्यामधील स्वयं अध्ययनास चालना आणि एक क्रिएटिव्हिटी त्यांच्यामधील आपल्याला यामध्ये दिसून येते आणि प्रसंगोपात्त सोपे उपक्रम सुद्धा यातून आपल्याला दिसून येतात.
असं चिटकून.
पहा, अतिशय सुंदर अशी यांची यानाची प्रतिकृती तयार होताना दिसती आपल्याला.
अरे
सर्वजण मिळून आपण शेवटी पाहणार आहात की हे विद्यार्थी नेमकं कशा पद्धतीने स्वतःचं क्रिएटिव्ह माइंड वापरून यान तयार करत आहेत.
इतकं इतकंसं फेविकॉल टाकते, त्याला चिटकत.
पहा, वेगवेगळे भाग मुलं तयार करतायत आणि शेवटी यांचं हे यान तयार होणार आहे, जे आपल्याला दिसणार आहे. पहा, हे प्रत्येकजण वेगवेगळे असे पार्ट तयार करून या ठिकाणी मुलं हे यान बनवत आहेत.
अरे
असं करायचं.
2 मिनिट, 2 मिनिट थांब.
तसंच करायचंय ना ते छोट्याला.
पहा, मुलांच्या मनातील ही यानाची प्रतिकृती तयार होताना दिसतीये.
इथं लाव, इथं लाव. चिटकवा, मी लावतो.
आता त्यांचे वेगवेगळे पार्ट तयार झालेले आहेत आणि त्यामधून दिसणार आहे आपल्याला ते पूर्ण तयार झालेलं यान. पहा, बराचसा आता हा यानाचा भाग तयार होताना दिसतोय.
हे असं दाबलं काही चिमण्यासारखं.
त्याला
थांब, आता इथं ह्याच्या खालचं राहिलं. इकडचं मोठं लागतंय पेपर. पटपट कट करायचं. अय, नको टाकून.
कट कर साक्षी.
लय मोठं नको. फाटलं तिकडे. इतकं नाही लागत, इतकंच कापा अर्धा. उगाच वाया गेलं.
छान छान.
नंतर खालचं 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 सगळंच नको, बस बस बस, सोडा सोडा.
पहा, मुलांमध्ये असं वेगळं काहीतरी करण्याची ऊर्जा निसर्गतःच असते, फक्त त्याला एक दिशा देण्याचं काम हे आपण करत असतो आणि योग्य दिशा मिळाली की मुलं बरोबर या पद्धतीने क्रिएटिव्ह माइंडने स्वयं अध्ययनास प्रवृत्त होतात.
थांब ना, चिमटू नाही ते.
पहा, आता आमचं मुलांचं हे तयार झालेलं आहे छान यान. आणि आता तो काय लिहायला अथर्व त्याच्यावर?
INDIA, India.
India. पहा, सुंदर अशी यान प्रतिकृती आमच्या चौथीच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली आहे. आज पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा होत आहे आणि त्यानिमित्ताने आमच्या विद्यार्थ्यांनी ड्रॉइंग पेपरचा वापर करून अतिशय सुंदर असं हे यान तयार केलेलं आहे. छान.